लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नुकत्याच झालेल्या जेईई मेन 2024 या परीक्षेत पिंपळगाव शहरातील बी.पी. पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी अव्वल ठरले आहे. जेईई मेन परीक्षेत विद्यालयाचा दुर्व जाधव हा 98.88 तर राज राणे 99.47 गुण मिळवून देशातील रँकमध्ये टॉपर्स ठरले आहे. याचबरोबर इतर विद्यार्थ्यांनी देखील घवघवीत यश परीक्षेमध्ये मिळवलंय. जेईई मेन 2024 मध्ये अव्वल ठरलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा गुरुवारी पिंपळगाव बसवंत येथील स्वर्गीय यशवंतराव महाले सभागृहात संपन्न झालेला आहे. यावेळी परीक्षेत अव्वल आलेल्या ध्रुव जाधव आणि राज राणे यांचा निफाड एज्युकेशन संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे. याचबरोबर टॉपरच्या रँकमध्ये आलेल्या वैष्णव शिंदे, पार्थ घोंगे, प्रसन्ना शिरसाट, आदित्य साळुंके, श्रावण बागुल, आदित्य महाले, ओम दाते, आयुष दायमा, कुणाल संधान, राहुल मातेरे, सानिका घुले, अनुष्का चव्हाण, वैष्णवी घंगाळे, ऋषिकेश हांडगे, श्रेया धावणे आदी विद्यार्थ्यांचा निफाड एज्युकेशन संस्थेच्या वतीनं सर्व संचालक मंडळांनी सत्कार केलेला आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन भास्कर बनकर, बी.पी. पाटील महाविद्यालय अनेक यशस्वी उपक्रम राबवित असून विद्यार्थी देखील यश संपादन करत आहे. त्यामुळे लवकरच हे महाविद्यालय राज्यात नंबर 1चे महाविद्यालय ठरेल या शंका नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन भास्कर बनकर यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे.
जेईई मेन्स किंवा ॲडव्हान्स तसेच नीट या परीक्षा फक्त शहरातल्याच मुलांची मक्तेदारी नसून आमची शेतकऱ्याची, मोलमजुरी करणाऱ्या मुलांची मुलं सुद्धा, पालकांची मुलं सुद्धा देशात घवघवीत यश मिळवून प्रथम क्रमांक मिळवू शकतात. हे आमच्या कष्टाने, मुलांच्या मेहनतीने आणि पालकांच्या आशीर्वादाने सिद्ध केलेलं आहे. ध्रुव जाधव नावाच्या विद्यार्थ्याने 100 पैकी 100 मार्क मिळवून फिजिक्समध्ये भारतात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच आमच्याकडे राज राणे या साधारण काम करणाऱ्या पालकाच्या विद्यार्थ्याने अगदी 99.89% मार्क मिळवून अगदी जिल्ह्यालाही तोंडात बोट घालायला लावेल असे यश मिळवलेलं आहे. आणि जवळपास 97 पर्सेंटाईलच्या पुढे 20 विद्यार्थ्यांनी असे यश मिळवलेलं आहे. याचा आम्हाला बी.पी. पाटील कॉलेजला, संस्था चालकांना, परिसराला सार्थ अभिमान वाटत आहे आणि असं यश आम्ही नेहमीच मिळवत राहू अशी ग्वाही आम्ही पालकांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
बाकीच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय आव्हान करणार?
आम्ही आपली आर्थिक परिस्थिती किंवा आपली सामाजिक परिस्थिती हे काही महत्वाचं नसून तुमची मेहनत आणि तुमचं ध्येय याकडे जर विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं आणि शिक्षकावर जर विश्वास ठेवला तर मला वाटतं निश्चित प्रत्येक घरात असं ध्रुव आणि राजराणीसारखे विद्यार्थी तयार होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
ते इतके अवघड नसते. जर का आपण डेली नीट अभ्यास करत राहिलो तर ते सोपी असते आणि एकंदरीत इतका जास्त खूप टेन्शन घ्यायची गरज नसते, होऊन जातं.
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार?
बाकीच्या विद्यार्थ्यांना स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे. त्याच्याने म्हणजे जर येत असलं तरी खूप वेळेस आपल्याला त्याच्यामुळे जर कॉन्फिडन्स नसेल तर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपल्यात कॉन्फिडन्स असला पाहिजे.
दिवसभरात काय अभ्यासाचं काय शेड्यूल असायचं तुझं?
दिवसभरात म्हणजे असं एक शेड्यूल केलेलं राहायचं का इतक्या इतक्या वेळ मॅथ करायचं, इतक्या वेळ केमिस्ट्री करायचं, इतक्या वेळ फिजिक्स करायचं. त्याच्यामुळे थोडंसं शेड्यूल पाहिजे का ज्याच्याने आपण काहीतरी करू. डायरेक्ट कसं पण केलं तर ते नीट प्रॉपर होत नाही, आपल्याला समजत नाही का आपली प्रोग्रेस किती आहे काय.
भविष्यातलं काय ध्येय काय तुझं?
शालेय कशा भविष्यात आता इंजिनियर व्हायचं आहे आणि कम्प्युटर सायन्स आणि त्या ब्रांचेसमध्ये जायचं आहे. शालेय शिक्षणाबद्दल
बी.पी. पाटील बद्दल.
बी.पी. पाटील हे खूप चांगलं कॉलेज आहे. इथली जी संस्था आहे इथं शिक्षणाची शिक्षक खूप चांगले आहे. जसे आमचे जे फिजिक्सचे अंकित सर होते ते आमच्यासोबत दिवसभर राहायचे, कधी पण काही पण प्रॉब्लेम विचारा ते कायम उपस्थित राहायचे. खूप फ्रेंडली वागता आणि चांगलं मार्गदर्शन करतात.
या कार्यक्रमासाठी निफाड एज्युकेशन संस्थेचे chairman Balasaheb Bankar, vice chairman Bhaskarrao Bankar, संचालक Somnath More, Uddhav Nirgude, secretary Avinash Deshmane, RD. Jadhav, Arun Mahale, Arvind Jadhav, Laxman Khode, Ashok Khode, Madhav Bankar, Sameer Jadhav आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बी.पी. पाटील महाविद्यालयाचे दिनेश अनारसे यांनी केले, तर आभार प्राचार्य भंडारे यांनी मानले. या कार्यक्रमानंतर या सर्व टॉपर्स विद्यार्थ्यांची महाविद्यालयापासून वाजत गाजत मिरवणूक काढत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अझर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.